इथं सकाळची माझी सुरुवात झालेली आहे. मस्त आवरून वगैरे आले आणि म्हटलं आता किचनमध्ये येऊन जेवणाची तयारी करू. 10:30-11 वाजताच जेवणाचं आवरलेलं बरं असते, कारण दिवसभर मग त्याच्यातच आपल्याला वेळ जातो सगळा, नाश्ता, जेवण आणि हे सगळं. मग मी आवरायला घेतलं आणि इथं तयारी करते. पीठ वगैरे मळून घ्यायचं चालू आहे माझं. आणि पीठ मळल्यानंतर चपात्या वगैरे करून घेतल्या आणि देवपूजा करायची होती. मग जेवण आवरून मी देवपूजेला गेले, देवपूजा केली. घरात देवपूजा वगैरे केल्यानंतर कसं प्रसन्न वातावरण राहते. आणि इथं त्यानंतर साखरपुड्यासाठी निघालो आहे आता तयार होऊन. बाकीच्या सगळ्या बाहेर भेटतील मैत्रिणी आणि मग तिथून आम्ही रिक्षा पकडून जाऊ हॉलवर. इथं रिक्षा केली होती आणि रिक्षामधून आम्ही सगळ्याजणी जात होतो. आम्ही मागेच बसून घेतलं. मस्त असं वाटत होतं, गावचा फील येत होता. मागे बसून मस्त प्रत्येकीच्या आपल्या बरेच दिवसांनी भेटल्यामुळं प्रत्येकीच्या गप्पा टप्पा वगैरे सगळं चालू होतं आणि खूप दिवसांनी भेटल्या होत्या. कसं असतं आहे आपले आणि तसं मैत्रीण हाय करायला मी सांगितलं त्यांना, कारण अजून म्हणजे प्रत्येकीलाच आणि आम्हाला सवय ह्या गोष्टीची सवय नाही, पण नवीन नवीन काहीतरी नवीन शिकायचा असा माझा प्रयत्न चालू आहे. इथं हॉलवर आम्ही पोचलो. इथं नवर मुलगा चाललेला आहे आता स्टेजवर साखरपुड्यासाठी वरती आणि मुलगी पण आवरून वगैरे येत होती. इथं दोघांची जोडी छान सुंदर दिसत होती आणि एंट्री झालेली आहे.
आपण डेडिकेट करणार आहोत विश्वजीत आणि प्रियंका यांच्या मनातल्या या भावना सांगणारं सुंदर असं मराठी गाणं.
तर आमचं सोप वगैरे घेण्यासाठी लगबग चालू होती आणि सोप घेऊन आम्ही मस्त बाहेर आलो आणि.